गंगाखेड पूर्णा मतदारसंघाचे आमदार रत्नाकर गुट्टे यांना काल सौरा ते कौलगाव येथे तर आज चुडावा येथे मराठा समाजाच्या आक्रोशाला सामोरं जावं लागलं. आपण पाहू शकतो या व्हिडिओच्या माध्यमातून की मराठा समाज कशा प्रकारे संविधानिक पद्धतीने आपल्या न्याय मागण्यांबाबत आमदार महोदयांशी संवाद साधतोय.
आतापर्यंत तीन वेळेस आरक्षण दिलं, तीन वेळेस बी सरकारनं टिकलं नाही सर.
आम्ही तुम्हाला
त्याच्यामुळे मराठा समाजाचा विश्वास राहिलेलाच आहे.
आता मला जे वाटतंय, आता जे 10% आरक्षण दिलेलं आहे हे सरकार टिकवेल असं मला वाटतं.
सर, आता एसी आपला याचा एसईबीसीचा लाभ भेटायला पण प्रमाणपत्र काढायला सर 2 महिने लागाले, तोपर्यंत फॉर्म भरण्याची वेळ निघून चालली. आणि जे आपल्या याचं WS आहे सर, ते WS सध्या स्थगित आहे. त्याचाही सर कोणत्या समाजाच्या
पालक आहे की नाही तालुक्याचे सांगा.
100% आहे.
हा? आणि आम्ही मतदान दिल्याशिवाय तुम्ही आमदार झाले काय?
विचारलं पाहिजे.
नाही नाही, आमच्या समाजानं मतदान केल्याशिवाय तुम्ही आमदार झाले काय?
आणि सर, जे SCBCचे जे हे काढले त्याच्यावर सुद्धा हे होईना सर, फॉर्म भरल्या जाईना.
आमचा काय प्रश्न?
OBC समाजाला सर लक्ष्मण हाके साहेब उपोषणाला गेले होते साहेब, तुम्ही पाठिंबा दिला, लेखी पत्र दिलं. जरांगे पाटील आज एक वर्ष झालं लढा चालू आहे जरांगे पाटलाचा. एका वर्षामध्ये चारदा जरांगे पाटील मरणाच्या दारातून साहेब उठले, तुम्ही एकदाही जाऊन प्रतिक्रिया दिली नाही, एकदाही जाऊन भेट दिली नाही. याचं सांगा आम्हाला. हा.
मी विचारलं, मला तिथे यायचंय, मला बसायचं आणि आमच्या काही कार्यकर्त्यांना आता समजा मराठ्याचे काही आमचे आहेत कार्यकर्ते मराठा समाज, त्यांना विचारलं, म्हणजे साहेब आम्ही बसू देणार.